आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा म्हसवड येथे संपन्न. म्हसवड येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे उद्घाटन व इमारतीचे लोकार्पण सोहळा ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झालेला आहे. यावेळेला सातारा जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, गटविकास अधिकारी माननीय प्रदीप शेंडगे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर, म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी योगेश कुलकर्णी, डॉक्टर कुमारी विरकर यांचेसह कल्याण समिती व रुग्ण कल्याण समितीचे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, माजी नगराध्यक्ष विजय धट, माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, माजी नगरसेवक नारायण मासाळ, नगरसेवक जगन्नाथ लोखंडे इतर मान्यवर उपस्थित होते.